तर एकदम मस्त क्रिस्पी असे आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. सोबतच खोबऱ्याची चटणी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे किसलेलं. हे आता आपण भाजून घेऊया. इथे माझ्याकडे थोडंसं जिरं घेतलं आहे, ते पण मी आता हे भाजून घेते. हे आता आपण या भांड्यामध्ये टाकून घेऊ. दोन मिरच्या आहेत, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला फिरवून घेऊ. चटणी इथे तयार आहे. याला आपण जिरेची फोडणी टाकू थोडीशी. मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आपली. यामध्ये तुम्हाला जर दही किंवा लिंबू टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. हे पहा, एकदम मस्त अशी आपली चटणी तयार झाली. इथे मी साधारणतः दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ, एक चमचा तेल आणि याला आता आपण उकळी येऊन देऊया. पाणी उकळत आलेलं आहे. आता आपण एक वाटी रवा टाकलेला आहे मी याच्यामध्ये. व्यवस्थित हलवून घ्यायचा. यामधील गाठी सर्व फोडून घ्यायच्या व्यवस्थित. हे व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि यावरती झाकण ठेवून आपण दोन मिनिट याला वाफ देऊया. दोन मिनिट झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. व्यवस्थित वाफ बसलेली आहे याला. आता आता हे मी ताटात काढून घेते. एक मिनिटभर मी हे थंड होण्यासाठी ठेवलं होतं. आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. यामध्ये हिरवी मिरची थोडीशी, थोडीशी कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, अर्धा चमचा जिरे, थोडंसं मीठ. मीठ थोडंसंच टाकायचं कारण अगोदर आपण टाकलं होतं पाण्यामध्ये. आता हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. एकदम मऊसूत असं मळून घ्यायचं.
पहा, अशा पद्धतीने इथे आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. याचे आता चपटे गोळे तयार करायचे. पहा, अशा पद्धतीने मध्ये बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने बाकीचे सर्व अशा पद्धतीने करून घेऊया. वडे आपले इथे बनवून तयार आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मी वडा सोडून घेते. पलटी करून घ्यायचे. हलवत राहायचं सारखं, म्हणजे एकसारखे भाजले जातील. मध्यम गॅसवरती तळायला घ्यायचे, म्हणजे एकसारखे भाजले जातात. वडे असे लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. पहा, लाल झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. तर इथे आपले एकदम क्रिस्पी असे मेदू वडे बनवून तयार आहेत. फोडून दाखवते. तर पहा, एकदम क्रिस्पी असे आपले मेदू वडे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.